नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या थकीत असलेल्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या महिला लाभार्थ्यांकरता एक एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा थकीत असलेला हप्ता हा तीस जून दोन हजार पंचवीस पासून वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, राज्यातील महिला लाभार्थ्यांकरता राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. मित्रांनो, या योजनेला तीस जून दोन हजार पंचवीस रोजी एक वर्ष पूर्ण होत आहे आणि याच योजनेच्या वर्षपूर्ती निमित्त या योजनेचा जून महिन्याचा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, योजनेचा जून महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून तीन हजार सहाशे कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि याच करण्यात आलेल्या निधीच्या माध्यमातून आता तीस जून दोन हजार पंचवीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याच्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, तीस जून ते सहा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. तर मित्रांनो, हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या लाखो महिला लाभार्थ्यांकरता हे एक दिलासादायक असं अपडेट होतं. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.